नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज या आपल्या नवीन भागामध्ये आपल्याला चौकोनाविषयी माहिती पाहिजे आहे. या ठिकाणी तुम्हाला चौकोन ABCD हा काढलेला आहे. आता याच्याविषयी पूर्ण आपल्याला माहिती पाहिजे आहे. काय माहिती? आता माहिती या ठिकाणी हे पॉइंट आपल्याला दिलेले आहेत. या पॉइंटच्या आधारे, या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला चौकोनाविषयी माहिती पाहिजे आहे. बघा आता नीट लक्षात घ्या. पहिलं आता काय सांगितलंय, पहिला मुद्दा आपल्याला या ठिकाणी वाचन आणि लेखन. आता चौकोनाचं वाचायचं कसं, चौकोन वाचायचा कसा, लिहायचा कसा, हे आपल्याला पाहायचं आहे. त्यालाच रीडिंग अँड रायटिंग म्हटलं जातं. रीड कसं केलं जातं आणि राईट कसं केलं जातं हे आपल्याला पाहायचं आहे. आता रीडिंग कसं करायचं आता या ठिकाणी, तर चौकोन मराठीमध्ये लिहिताना चौकोन काय नाव आहे त्याचं, ABCD, ABCD म्हटलं जातं. येते का लक्षात? हा, आणि वाचायचं म्हणजे काय, तर चौकोन ABCD असं वाचायचं. आता सेमीवाल्या विद्यार्थ्यांनी कसं वाचायचं, तर QUADRILATERAL या ठिकाणी चिन्ह काढायचं, असं चौकोनाचं चिन्ह काढायचं आणि म्हणायचं QUADRILATERAL ABCD या पद्धतीने म्हणायचं. लक्षात घ्या, परत एकदा सांगतो, वाचन कसं करायचं मराठीवाल्यांनी लक्षात घ्यायचं, चौकोन ABCD, बरोबर. लेखन या पद्धतीने करायचं. सेमीवाले जे विद्यार्थी आहेत त्यांनी चौकोन, त्यालाच QUADRILATERAL म्हटलं जातं, ABCD असं म्हटलं जातं. पहिल्या मुद्द्यामध्ये कोणाला काय अडचण आहे का? परत एकदा सांगतो. समजा दुसरा आपण चौकोन या ठिकाणी घेतला, काय घेतला चौकोन, नाव दिली त्याला PQR. सांगा आता मग याचं वाचन कसं करायचं, तर चौकोन PQRS, त्यालाच QUADRILATERAL म्हणायचं, QUADRILATERAL PQRS. आलं का लक्षात? आता दुसरा मुद्दा पाहूया. आता काय दुसरा मुद्दा आहे आपल्याकडे, तर त्याच्या लगतच्या बाजू. लगत म्हणजे काय, जवळ असणाऱ्या बाजू. आता या ठिकाणी कोणत्या बाजू आहे, तर बाजू AB आणि बाजू BC. बाजू AB आणि बाजू BC या काय आहेत? लगतच्या बाजू आहेत. आता या ठिकाणी बारकाईने जर पाहिलं तर लगतच्या बाजू कधी होतात? ज्यावेळेस त्यांचा सामायिक एक शिरोबिंदू असतो. कोण आहे सामायिक शिरोबिंदू? तर बी आहे. बघा इथं पण बी आहे आणि इथं पण बी आहे. ज्यावेळेस सामायिक म्हणजे दोघांच्या नावामध्ये एक नाव कॉमन मध्ये येत असेल त्याला काय म्हणायचं? सामायिक शिरोबिंदू, त्याला कॉमन व्हर्टेक्स म्हणायचं. कॉमन व्हर्टेक्स म्हटलं जातं. मग आता या ठिकाणी आपण सेमीवाल्यांनी कसं लिहायचं? तर side AB and side BC. येतंय लक्षात? परत एकदा सांगतो. आपण काय बघितलं तर बाजू AB, कोणती बाजू? बाजू AB आणि बाजू BC या काय आहेत? लगतच्या बाजू आहेत. बघा त्यांचा सामायिक शिरोबिंदू किती? बी आहे, बरोबर. आता त्याचप्रमाणे या ठिकाणी चौकोन किती बिंदूपासून तयार होतो? तर 4 बिंदूंपासून होतो. मग बाजू सुद्धा आपल्याला 4 प्रकारे आपल्याला लिहिता येईल. मग आता या ठिकाणी हा सामायिक शिरोबिंदू जर घेतला आपण, कॉमन व्हर्टेक्स जर घेतला तर काय येतो या ठिकाणी? तर बाजू BC आणि बाजू काय येणार? CD. त्याला सेमीवाले काय लिहिणार? Side BC and side CD. झालं, हा सी बिंदू झाला. आता डी बिंदू घेऊया कॉमन मधला. कॉमन बिंदू जर डी घेतला आपण तर काय येणार? तर बाजू CD आणि बाजू काय येणार या ठिकाणी? तर AD म्हणता येईल आपल्याला. इथं बाजू शब्द राहिला आपला, आहे ना? AD झाला, डी झाला. आता राहिला ए, राहिला काय? ए. मग बाजू AB आणि बाजू CD, बाजू CA किंवा AD आपल्याला म्हणता येईल. बघा आता नीट लक्षात घ्या, मी काय काय सांगितलं पुन्हा एकदा रिपीट करतो. डिटेल मध्ये सगळ्या गोष्टी सांगतोय तुम्हाला. चौकोन, चौकोनाचं नाव कसं घ्यायचं? ABCD. एखाद्याला वाटलं मला ए पासून नाही सुरुवात करायचं, मग असं म्हणू शकतो BCDA. एखाद्याला वाटलं सर मला असं म्हणायचंय CDAB, असं पण म्हणू शकता. DABC असं पण म्हणू शकता आणि लिहू शकता. कसंही चौकोनाचं नाव लिहू शकता, फक्त क्रम तोडायचा नाहीये या ठिकाणी. घेतलं तर सलग अँटी क्लॉकवाईज क्लॉकवाईज जायचं आहे, बरोबर? घड्याळाच्या काट्याप्रमाणे चालायचं आहे. माझ्या मते बाजूमध्ये तुम्हाला लगतच्या बाजूमध्ये काय अडचण आहे का? पहिला मुद्दा आपल्याला या ठिकाणी झाला वाचन आणि लेखन कसं करायचं हे सांगितलं.
दुसरा लगतच्या बाजू तुम्हाला सांगितला. आता तिसरा मुद्दा आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. काय आहे तिसरा मुद्दा? बघा आता नीट लक्षात घ्या. मुद्द्याचं नाव वाचलंच असेल तुम्ही. काय आहे? तर तिसरा लगतचे कोन. लगतचे कोन म्हणजे काय? शेजारी असणारे कोन. आता या ठिकाणी कोण आहे? पहिला जर एबी मध्ये बघितला तर कोन ए आणि कोन बी हे काय आहेत? लगतचे कोन आहेत, बरोबर. आता दुसरा जर आपण या ठिकाणी बघितला बी आणि सी हे पण लगतचे कोन आहेत. मग कोन बी आणि कोन सी हे पण लगतचे कोन आहेत. आणखी एक सांगू शकता कोणता? तो कोन सी आणि कोन डी हे लगतचे कोन आहेत आणि वरचा कोन डी आणि कोन ए हे पण लगतचे कोन आहेत. या पद्धतीने आपण लगतचे कोन पाहिलेत. म्हणजे कोन ए आणि कोन बी हे लगतचे कोन आहेत, कोन बी आणि कोन सी हे लगतचे कोन आहेत, कोन सी आणि कोन डी हे लगतचे कोन आहेत आणि कोन डी आणि कोन ए हे लगतचे कोन आहेत. सगळ्यात महत्वाचा आपला मुद्दा राहिला, या चार चौकोन, चार शिरोबिंदूंनी काय होतो? चौकोन तयार होतो. या चौकोनाच्या मापांची बेरीज किती असते? 360 अंश. हे नीट लक्षात घ्यायचं. ह्या कोन ए, कोन बी, कोन सी आणि कोन डी या कोनांच्या मापांची बेरीज केली तर किती भरते? 360 अंश. हे नीट लक्षात घ्यायचंय. बघा आता पुढचा मुद्दा आपल्याला पाहायचा आहे. तिसरा मुद्दा झाला. आता सम्मुख बाजू. सम्मुख बाजू त्यालाच आपल्या ढोबळमानाने आपण मराठीत काय म्हणू शकतो? समोरची बाजू, बरोबर. मग आता या ठिकाणी सम्मुख बाजू कोणती? तर बाजू एबी. एबीच्या समोर कोण दिसते तुम्हाला? तर बाजू सीडी. Very good. आणि बाजू सीडी. आता या ठिकाणी जर विचारलं बाजू बीसीच्या समोर कोण दिसतंय? बाजू बीसी च्या समोर कोण दिसतंय तुम्हाला? तर बाजू एडी. या ठिकाणी लक्षात घ्यायचं अपोजिट साइड. कोण कोणत्या अपोजिट साइड? अपोजिट साइड कोणती? एबीच्या अपोजिट कोण आहे? सीडी. या ठिकाणी बीसीच्या अपोजिट कोण आहे? तर एडी. याला काय म्हणायचं? अपोजिट साइड. त्याला सम्मुख बाजू म्हटलं जातं. येत आहे का लक्षात? येत आहे का लक्षात? परत एकदा सांगतो तुम्हाला, नीट लक्षात घ्या. काय या ठिकाणी साइड एबीच्या अपोजिट कोण आहे? Side CD. Side बीसीच्या अपोजिट कोण आहे? एडी. येतोय मुद्दा लक्षात? आता पुढचा मुद्दा आता नीट लक्षात घ्या. काय पुढचा मुद्दा आहे? तर सम्मुख कोन.
कोन ए च्या समोर कोण आहे? कोण आहे? तर सी. अँगल सी आणि अँगल ए च्या समोर कोण आहे? Angle C. हे कसले आहेत? Opposite angle. Opposite angle, त्याला सम्मुख कोन म्हणतात. आता कोन बी म्हणजे अँगल बी च्या समोर कोणता आहे? तर बी च्या समोर कोण दिसतो? डी दिसतो, म्हणजेच अँगल डी. येतंय लक्षात? नीट लक्षात घ्या. अपोजिट अँगल पाहतो आपण. Angle A and angle C हे काय आहेत? Opposite angle. Angle B आणि अँगल डी हे काय आहेत? अपोजिट अँगल आहेत, म्हणजेच सम्मुख कोन. आणि शेवटचा मुद्दा, चौकोनाचे कर्ण. कर्ण म्हणजे हायपोटेनियस. काय म्हटलं जातं? हायपोटेनियस. बघा, आता या ठिकाणी कर्ण कोणते कर्ण आहेत? तर या ठिकाणी आपण एक रेष मारली, अपोजिट कोन जोडले. हा काय झाला? यालाच म्हटलं जातं कर्ण एसी. याला काय म्हटलं जातं? कर्ण एसी. आणि दुसरा एक कोन असतो, कर्ण असतो कोणता? तर कर्ण बीडी. कर्ण बीडी म्हटलं जातं. प्रत्येक चौकोनामध्ये किती कर्ण असतात? तर दोन कर्ण असतात, एसी आणि बीडी. हे नीट लक्षात घ्या. कर्णाला काय म्हणतो आपण? हायपोटनस. AC, hypotenuse BD. येतंय लक्षात? येतंय लक्षात? बघा, आता काय राहिला? आपला मुद्दा राहिलाय का? चौकोनाचे कर्ण झाले, बरोबर? The diagonals म्हटलं जातं. त्याला काय म्हटलं जातं? हायपोटनस कुठं म्हटलं जातं? तर राईट अँगल मध्ये म्हटलं जातं. आणि त्यालाच अर्धा भाग पुसला तर त्याला काय म्हटलं जातं? डायग्नॉल्स म्हटलं जातं. डायग्नॉल एसी आणि डायग्नॉल बीडी. आले का? आता परत एकदा रिपीट करतो. आपण काय बघितले? आपण आज सहा मुद्दे पाहिले. चौकोनाचं वाचन कसं करायचं? ABCD चार प्रकारे वाचन करू शकतो. दुसरा मुद्दा, लगतच्या बाजू. एबीच्या लगत कोण आहे? सीडी. बीसीच्या लगत कोण आहे? लगतच्या बाजू कोणत्या? AB BC, BC CD, CD AD हे लगतच्या बाजू आहेत. लगतचे कोण कोणते? तर कोन ए, कोन बी. दुसरा angle B angle C, angle C angle D, angle D angle A. बाजू सम्मुख बाजू कोणत्या? तर एबी ला सम्मुख कोण आहे? सीडी. बीसी ला सम्मुख कोण आहे? एडी. आणि सम्मुख कोण? अँगल ए ला अँगल सी, अँगल बी ला अँगल डी. आणि शेवटचा मुद्दा आपण पाहिला, चौकोनाचे कर्ण, त्याला डायग्नॉल म्हटलं जातं. Diagonal AC and diagonal BD.
आलं? वारंवार या गोष्टीचा सराव करा. पहा, चौकोनाच्या आज आपण सगळे भाग पाहिलेले आहेत. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन भेटूया.